हॅलो फ्रेंड्स, आज ऑर्डर आहे साखरपुड्याची आणि हा आहे पालघरचा घाट. सोबत आहे कशिश आणि आज आम्ही डमडमच्या मागच्या सीटवर बसलेत.
मासवणला उतरलो आणि मग नवरीचा भाऊ आपल्याला घ्यायला आलेला आहे आणि आपण लोकेशनला पोहोचलो आहोत.
ही आहे आपली एंगेजमेंट ब्राईड. आपण मेकअप स्टार्ट करूया. लाईट गेलेली आहे, बघूया हेअरपर्यंत लाईट येते का. लाईट आलेली आहे तोपर्यंत पटकन आता हेअरस्टाईल करून घेऊया.
हेअरस्टाईल झाली आणि लाईट पुन्हा गेली. आता ब्राईडला आपण साडी घालून घेऊया आणि ब्राईडला खूप जास्त स्वेटिंग होत होतं लाईट नसल्यामुळे. हा आहे ब्राईडचा फायनल लुक. खूप सुंदर असं तिला रेडी केलेलं आहे. त्याचबरोबर तिची हेअरस्टाईल सुद्धा सुंदर केलेली आहे. मेसी ब्रेड घातलेली आहे आणि सुंदर अशी फुलं लावली आहेत. नवऱ्या मुलाकडचे यायला अजून उशीर आहे, तोपर्यंत तिचं सुंदर असं फोटोशूट करून घेतलं. नवऱ्या मुलाकडची मंडळी आली आहे. आता तिला सेकंड साडी दिलेली आहे आणि ती आपण तिला ड्रॅप करून घेऊया. साडी चेंज करून झालेली आहे, तिची लिपस्टिक सुद्धा चेंज करूया आणि हा आहे तिचा सेकंड साडीमधला फायनल लुक. खूप सुंदर असा तिचा लुक झालेला आहे.
तुम्हाला ब्राईडचे लुक आवडले की नाही ते कमेंटमध्ये जरूर सांगा. बाहेर साखरपुड्याच्या विधी चालू झाले आहेत. दोन ते तीन तास झाले, अजून लाईट आलेली नाहीये. आता आम्ही जेवलो आणि मग निघालो घरी. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Stay tune, bye bye.